हिंगोली येथील न्यू अर्बन पतसंस्थेच्या 12 कोटी रुपयांच्या घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने पतसंस्था अध्यक्ष जयेश खरजुले यास अटक केली असून न्यायालयाने त्यांची 8 तारखेपर्यंत सोमवारी पोलीस कोठडी रवानगी केली आहे. या प्रकरणात अन्य आरोपींचा शोध सुरू करण्यात असल्याचे सूत्रांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली शहरातील न्यू अर्बन पतसंस्थेमध्ये ठेवीदारांना जादा व्याजदराचे आमिष दाखवून त्यांच्याकडून ठेवी घेऊन घेतल्या. मात्र मुदत संपल्यानंतरही त्या ठेवी परत केल्या नाहीत. याशिवाय अध्यक्ष व संचालक मंडळाने सभासदांच्या नावे परस्पर कर्ज उचलून फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले होते. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे सोपवला आहे.